नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
गगनबावड्यात शॉर्टसर्किटमुळे ऊस पिकाला आग, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. गगनबावडा गगनबावडा तालुक्यातील मांडुकली खोपडेवाडी येथे शॉर्ट सर्किटमुळे ऊस पिकाला भीषण आग लागून सुमारे अडीच लाख रुपयांचे नुकसान झाले. तीन वर्षांपासून सडलेल्या विद्युत पोल आणि डीपीबाबत महावितरण अधिकाऱ्यांना निवेदने देऊनही दुर्लक्ष केले असल्याने शेतकरी वर्गांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. दगाचा माळ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शेताजवळ महावितरणची डीपी सडलेल्या अवस्थेत होती. काल एकतीस जानेवारी दुपारी अडीचच्या सुमारास त्या डीपीमधील do dropout fuse गेल्याने मोठा स्पार्क झाला आणि शॉर्ट सर्किटमुळे ऊस पिकाने पेट घेतला. या आगीत शेतकरी दगडू भाऊ पाटील यांचे अंदाजे अडीच लाख रुपयांचे ऊस उत्पादन जळून खाक झाले.
त्यावेळी शेलार मामांच्या उसाला आग लागली त्यावेळी त्यावेळीपासून आम्ही तीन वर्षे सलग त्यांना सांगतोय की तुम्ही ही दक्षता घ्या, ते काय तिने ऐकून घेतलेलं नाही. त्यामुळे ही नुकसानी भरपाई त्यांनी द्यायला पाहिजे मला, नंतर मी ती डीपी माझ्या वावरात बसवू देणार नाही.
या ठिकाणी आपण शेतकऱ्यांची मतं जाणून घेतलेली आहेत. वारंवार महावितरणला त्यांनी सांगून गेली तीन वर्ष डी पी त्यांच्या शेताजवळ असताना डी पीची जी रूपरेषा आहे ते अद्याप त्याला कोणत्याही प्रकारचं कव्हरेज नाही आहे आणि अचानक एखाद्या वेळेला जर का अ, त्या ठिकाणी मोठा अनर्थ घडला तर ह्याला सर्वस्वी जबाबदार महावितरण असणार आहे आणि ही जी नुकसान झालेले आहे ह्यालाही सर्वस्वी जबाबदार हे महावितरण आहे असं शेतकऱ्यांचं मत आहे.
नमस्कार, मी सूर्यकांत महादेव पडवळ, सरचिटणीस, करवीर विधानसभा युवक काँग्रेस. आज सदर घटना ही खोपडेवाडीमध्ये घडलेली आहे की या दगडूबाबू प भ- दगडूभाऊ पाटलांचा ऊस या एम एस सी बीच्या भोगळ कारभारामुळं आज अ, जवळजवळ दीड एकराचा प्लॉट एक पाच मिनिटात नादोस्त म्हणजे उद्ध्वस्त झाला आहे.
दगडू भाऊ.
या हजारोच्या पटीत हे नुकसान आज ह्या एका एम एस सी बीच्या ह्या का कारभारामुळं झालेलं आहे. सदर घटना तुम्ही आता बघ बघत असाल तर डीपीत एक फीज साधी नाही आहे, एक अ, म्हणजे त्याला सदर दार नाही किंवा त्या फिजा व्यवस्थित नाहीत. अशा एवढ्या सुविधा ह्यांच्याकडे असून आज आमच्या ह शेतकऱ्यांच्याकडं एवढा हजारो किंवा कोटीत ही अ, वीज शुल्क जमा करून घेतात, तर त्याचं करत्यात काय?
आगीची माहिती मिळताच शेतकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. मात्र मोठ्या प्रमाणावर ऊस जळून गेल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. गगनबावडा तालुका डोंगराळ भाग असला तरी तेथील शेतकरी भरमसाठ वीज बिले भरतात, मात्र योग्य सेवा मिळत नाही ही मोठी शोकांतिका आहे, अशी भावना शेतकऱ्यांनी व्यक्त केली. महावितरणच्या दुर्लक्षामुळे शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक नुकसानीला सामोरे जावे लागत आहे. शेतकऱ्यांनी वारंवार तक्रारी करूनही सडलेले, गंजलेले विद्युत खांब आणि डीपी बदलण्याकडे दुर्लक्ष केले जात आहे. शासनाने याकडे लक्ष द्यावे अशी मागणी सर्व सर्वसामान्य जनतेतून होत आहे.
तसेच या कामांमध्ये झालेल्या अनियमिततेची चौकशी करून जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करावी, अशीही मागणी शेतकऱ्यांनी केली. यावेळी अशोक शेलार, दगडूभाऊ पाटील, सूर्यकांत पडवळ, हरी कापडे, बबन आंबेकर आदी शेतकरी उपस्थित होते. नवसंकेत न्यूजसाठी गगनबावडाहून महादेव कांबळे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.